आई, आई मला जगायचंय ग आई. आई मला हे सुंदर जग पाहायचंय ग आई. आई मला मारू नको ग आई, मला मारू नको. आई तुला आई तरी कशी संबोधू ग? अगं उगाच कुणी कुणाला भेटत नाही, त्यासाठी जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असावे लागतात. आपल्यात आहेत का ग असे ऋणानुबंध की ज्यामुळे आपण भेटलो आणि दुरावलोही? असो, कालच तुझं आणि बाबांचं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आणि आजोबांना वाटत नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, वाटत नाही ना? बाबा, बाबा तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची लेक लाडकीच असते ना हो? बोला ना बाबा, लाडकी असते ना? बाबा तुम्ही का गेला होता तो आईला त्या मोठ्या दवाखान्यात घेऊन? किती मोठ्या मोठ्या मशीन्स होता हो तिथे, आणि आणि त्या मशीनमध्ये बाबा मी किती सुंदर दिसत होते ना? बोला ना बाबा, सुंदर दिसत होते ना? बोला ना, बोला ना बाबा. आजी, आजी, आजी तू का दिलं ग आईला ते औषध? खूप कडू होतं ग ते औषध, खूप कडू होतं, मला खूप त्रास होत होता ग आजी, माझा जीव गुदमरत होता. असं नको ना ग देत जाऊ आजी. आजी अगं तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना, मग माझ्या जन्माचं स्वागत तू नाही करणार तर कोण करणार? बोल ना आजी, कोण करणार? आई, आई तू का घेतलं ग ते औषध? खूप कडू होतं ग, खूप कडू होतं, जीव गुदमरला माझा, मला खूप त्रास झाला, मला खूप त्रास झाला आई, मला खूप त्रास झाला आई. मला तू जन्माला घालून तर बघ एकदा, तुझेच रूप पाहशील तू माझ्यात अनेकदा. अगं मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई, मग मला गर्भातच मारण्याची तुला का ग घाई? सांग आई, तुला का ग घाई? माये ग माये नको घोटू माझा गळा, तुझ्या उदरी जन्म घेऊन यायचं या मला. माये ग माये नको, सांग आई सांग, मला गर्भातच मारण्याची तुला का ग घाई? सांग आई, सांग. आई, मला समजते तुझी कोंडी, तुझी घुसमट, मला समजते तुझी कोंडी, तुझी घुसमट, पण मी अजिबात त्रास दिला नाही ना ग. आणि खर्चाचं म्हणशील तर मी अजिबात त्रास देणार नाही. मला मला नवीन कपडे नको, मी ताईचे जुने कपडे वापरेन. मी शाळेत जाईन, ताईचं जुनं दप्तर वापरेन, तिची जुनी खेळणी खेळीन. बाबांना जरा जरा सुद्धा त्रास देणार नाही ग. आई, मी खूप शिकेन, मोठी होईल, माझ्या हुंड्याची तयारी मीच करेन. आई आई मी कुणाला कुणाला म्हणून काहीच त्रास देणार नाही ग. आई, खरंच मी बाबांना थोडा सुद्धा त्रास देणार नाही. आई, उद्या उद्या तू दवाखान्यात जाणार आणि मला बाहेर काढून टाकणार, याचं दुःख मानू की काही क्षण काही क्षण तू माझ्या समोर आहेस याचा आनंद मानू. सांग आई, सांग मी काय करू, दुःख मानू की आनंद मानू. आई, काय करू? नुसत्या नुसत्या स्त्री भ्रूण हत्या रोखून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? कोण घेणार? तुम्ही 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 बोला, मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? सांगा, कोण घेणार मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी? अशा वेळी अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावा वाटतो. झोपलेल्या मनातील हा लढा माझा माझ्या अस्तित्वाशी. मला विचारायचं आहे माझ्यातल्या असिफाला आणि रेणुकाला सुद्धा, आजवर आपण खूप नटलो, त्यात आपण खरंच समाधानी आहोत का? नाही ना? अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकू अन्यायी अत्याचारी विचारांची ही मनगटे आणि काढून टाकू अंगावरील ही अलंकारित मंडित बंधनाचा साज. आता रडायचं नाही तर आता लढायचं. उठ मुली तुला सांगते, उठ मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जमान्यातल्या या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, आणि वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही, आणि वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्यात माणुसकीने, बांगड्या घातल्यात माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस.
Thank you.
काळातला ज्वलंत ज्वलंत विषय तुम्ही मांडलात. तुमच्या या अभिनयावर खुश होऊन माननीय सारिका निकम मॅडम आणि आस्था निकम त्यांची मुलगी यांच्या वतीनं माननीय सारिका निकम मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी हे पाच हजार रुपयाचं बक्षीस त्यांना द्यावं.
संपूर्ण सभागृहाला निशब्द करणारा असा हा अभिनय.
Thank you madam.
स्त्रीभ्रूण हत्या आपण रोखली पाहिजे. भविष्यातील लता मंगेशकर, सिंधुताई सपकाळ, कल्पना चावला आणि सुनीता.